साठे साहेब, महाराष्ट्रात आरोग्य सेवेवर मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून विविध संस्थेला आर्थिक सहाय्य केलं जातं. आरोग्य सेवेवर कोट्यवधी रुपयाचा खर्च केला जातो. पण पुण्यामध्ये एक मोठी दुर्दैवी घटना घडली की पैशाअभावी एका महिलेचा मृत्यू झाला. आपण या प्रसंगी उपजिल्हाधिकारी यांना निवेदन दिलं, काय वाटतंय आपणास?
खरोखरच अतिशय दुर्दैवी बाब आहे की जे भाजपचे आमदार आहेत अमितजी गोरखे आणि त्यांचे जे स्वी सहाय्यक आहेत सुशांतजी भिसे यांच्या पत्नीला प्रसूतीसाठी दीनानाथ मंगेशकर या हॉस्पिटलमध्ये घेऊन गेल्यानंतर तेथील जे प्रशासन आहे, जे डॉक्टर आहेत, जे कर्मचारी आहेत, त्यांनी सांगितलं की तुम्ही पहिले या ठिकाणी दहा लाख रुपये डिपॉझिटला प्रसूतीसाठी वीस लक्ष रुपये लागणार आहेत, दहा लक्ष रुपये जर तुम्ही डिपॉझिट केले तरच आम्ही त्या ठिकाणी उपचार करू, अशा पद्धतीचं त्यांनी त्या प्रशासनाने डॉक्टरनी संबंधित जे मृत्युमुखी जे पडलेले आहेत तनिषा भिसे यांच्या नातेवाईकाला त्यांनी सांगितलं. त्यांचे पती यांनी सी एम ऑफिसमधनं पण त्यांना त्या ठिकाणी फोन केला आणि त्यांना त्या ठिकाणी विनंती केली की आमच्याकडे सध्या तीन लाख रुपये आहेत, तुम्ही ते भरून घ्या आणि उर्वरित पैसे आम्ही नंतर भरतो, अशा पद्धतीचे बरेच त्यांना त्या ठिकाणी विनंती केली केली. परंतु तेथील जे डॉक्टर आहेत, कर्मचारी आहेत, जे काही प्रशासन आहे त्यांनी पैसा घेतल्याशिवाय आम्ही पेशंट ॲडमिट करणार नाहीत अशा पद्धतीची भूमिका घेतली. पर्यायाने त्यांना दुसऱ्या रुग्णालयामध्ये जाण्याचं त्यांच्यावर त्या ठिकाणी वेळ आली आणि दरम्यान त्या ठिकाणी गेल्यानंतर दुर्दैवी तनिषा भिसे यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. आणि खऱ्या अर्थानं जर पाहिलं तरी समाजामध्ये एक डॉक्टरला देवा देव मानलं जातं आणि अशा परिस्थितीमध्ये या ठिकाणी जर अशा पद्धतीची हेळसांड, अशा पद्धतीची वागणूक एक नामांकित जे काय हॉस्पिटल आहे दीनानाथ मंगेशकर याच्या माध्यमातून तिथले प्रशासन असतील, डॉक्टर्स असतील, कर्मचाऱ्याकडनं या ठिकाणी दिली गेलेली खरं खरोखरच ही दुर्दैवी बाब आहे. मी त्याचा जाहीर या ठिकाणी निषेध करतो. आणि दुसरं आपल्या माध्यमातून या ठिकाणी आवर्जून सांगू इच्छितो की आपल्या भागाच्या ज्या काही आमदार आहेत ते या धर्मदाय जे समिती आहे त्याच्या प्रमुख आहेत आणि त्यांचं त्या ठिकाणी काम होतं की एवढी महाराष्ट्रामध्ये घटना घडल्यानंतर त्याच्याबद्दल काहीतरी संवेदना या ठिकाणी जागरूक ठेवून त्या ठिकाणी बोलणं हे गरज होतं, परंतु त्या ठिकाणी बोललेलं नाहीत कारण त्यांचा त्या ठिकाणी दोष नाही, कारण त्यांना जी काही स्क्रिप्ट दिली जाते त्याच्याप्रमाणेच त्यांचा त्या ठिकाणी कारभार होतो आणि त्या पद्धतीचं ते त्या ठिकाणी काम करत असतात. फक्त गुत्तेदार जगवणं हेच काम लोकप्रतिनिधीचं नसतं. सर्वसामान्य माणसाच्या जे काही सुखदुःख आहेत, त्यांच्या काही अडीअडचणी आहेत, हे सोडवण्याचं काम या ठिकाणी खऱ्या अर्थानं लोकप्रतिनिधीचा असतो. परंतु आपल्या भागाचे जे काही आमदार आहेत त्यांना स्वतःचे हक्क आणि कर्तव्यच समजले नसावेत असंच या घटनेच्या माध्यमातून लक्षात येतो. आपल्या माध्यमातून या ठिकाणी शासनाला मी मागणी करतो की महाराष्ट्रामध्ये कुठल्याही हॉस्पिटलमध्ये जर असा इमर्जन्सी रुग्ण आला तर त्याला त्या ठिकाणी तात्काळ ॲडमिट करून त्यांच्यावर योग्य तो उपचार त्यांनी केला पाहिजे. त्याच्याकडे पैसे आहेत नाही आहेत याची तपासणी न करता त्यांना त्या ठिकाणी ॲडमिट घेऊन त्यांच्यावर चांगला योग्य तो उपचार त्या ठिकाणी केला पाहिजे. आणि नुसताच गवगव आहे की मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून पैसे दिले जातात, पी एम योजनेतून या ठिकाणी रुग्णांना पैसे दिले जातात, परंतु मी दररोज या ठिकाणी समाजामध्ये फिरत असताना अनेक लोकांच्या त्या ठिकाणी तक्रारी आहेत की आमचा पेशंट त्या ठिकाणी ॲडमिट आहेत, आम्ही चार लाख रुपये खर्च केले तरी त्या रुग्णांना त्या ठिकाणी रुग्णसेवा मिळत नाही. डॉक्टर सांगतात की उर्वरित पैसे भरल्याशिवाय आम्ही पुढचा उपचार करणार नाही. ही खऱ्या अर्थानं गोरगरीब जनतेवर त्यांचा खऱ्या अर्थानं त्यांच्यावर ज्या पद्धतीनं पाहिलं जाते, त्यांच्यावर जे त्यांची क्रूर चेष्टा या ठिकाणी केली जाते, ही खऱ्या अर्थानं निंदनीय बाब आहे. येणाऱ्या काळामध्ये कोणत्याही हॉस्पिटलमध्ये जर रुग्ण आला, गोरगरीब रुग्ण आला तर त्याला त्या ठिकाणी तात्काळ त्याची सेवा केली पाहिजे, अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेब या पक्षाच्या वतीनं आम्ही या ठिकाणी करतो. पक्ष या ठिकाणी सरकारनं जर आमच्या मागणीची नोंद घेतली नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं तीव्र तीव्र आंदोलन करून त्या ठिकाणी जे पीडित कुटुंब आहे त्यांना न्याय देऊ मिळवून देण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी रस्त्यावर उतरू असा इशारा आपल्या माध्यमातून देतो. आपल्या सर्वांच्या वतीनं जे पीडित कुटुंब आहेत त्यांना या ठिकाणी दुःखातून सावरण्याची शक्ती ईश्वर देवो अशी पण ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि पीडित महिलांच्या या ठिकाणी मृत आत्म्यास त्या ठिकाणी शांती लाभो अशी पण भावना व्यक्त करतो.
पुण्यामध्ये पंडित हृदयनाथ मंगेशकर हॉस्पिटलच्या निष्काळजीपणामुळे आणि आडमुठ्या धोरणा धोरणामुळे आणि आरोग्य सेवेचं व्यापारीकरण झाल्यामुळे एक गरोदर महिलेचा पैशाअभावी मृत्यू होणं हे अत्यंत लाजिरवाणी आणि निंदनीय बाब आहे. सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे अन्न वस्त्र निवारासहित योग्य आणि आवश्यक आरोग्य सेवा ही आजची दैनंदिन गरज आहे आणि त्याच्यासाठी शासनाने चॅरिटेबल ट्रस्टला बऱ्याच प्रमाणात मान्यता दिलेली आहेत आणि धर्मदाय जे इस्पितळ आहेत, हॉस्पिटल्स आहेत, त्यांचं काम आहे की त्या ठिकाणी अशा गरजू रुग्णांना त्यांनी जी आहे तत्पर सेवा देणं हे त्यांचं कर्तव्य आहे. परंतु आपण बघितलं की त्या घटनेमध्ये त्या महिलेचा हकनाक बळी गेलेला आहे आणि याला संपूर्णपणे तिथली व्यवस्था जबाबदार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब अशी आहे की केज विधानसभा मतदारसंघाच्या आमच्या भगिनी ज्या आहेत त्या धर्मदाय दाय इस्पितळांच्या देखरेख समितीच्या प्रमुख आहेत आणि अशी घटना घडल्यावर त्यांचा साधा भ्रसुद्धा याच्यामध्ये आलेला नाही आहे. हे अत्यंत निंदनीय बाब आहे. एक महिला असून त्यांनी याबाबतचा आवाज विधानसभेमध्ये उठवणं त्या तत्परतेनं उठवणं अत्यंत गरजेचं होतं, पण त्यांनी असं कुठेही केलेलं नाहीये. मी याचंही निषेध नोंदवतो. आणि सदोष मनुष्यवधाचा गुन्हा त्या पंडित हृदयनाथ मंगेशकर हॉस्पिटल जे आहे त्यांच्या दीनानाथ सॉरी दीनानाथ हॉस्पिटल जे आहे त्या दीनानाथ हॉस्पिटलच्या लोकांवर जे आहे ते गुन्हा दाखल झाला पाहिजे. कारण एक रुपया वार्षिक लीजवर त्या हॉस्पिटलची जमीन जी आहे ते शासनानं त्यांना दिलेली आहे. असं असताना त्यांनी गरजू रुग्णांना मोफत आणि आवश्यक उपचार दिलेले नाहीये, म्हणून त्यांच्यावर नक्कीच कारवाई होणे अत्यंत गरजेचं आहे. आणि आम्ही या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाकडून त्या घटनेचा जाहीर निषेध नोंदवून मुख्यमंत्री साहेबांना विनंती करतो की जे कोणी दोषी त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे.
दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये अत्यंत दुर्दैवी घटना घडलेली आहे. एका पेशंटकडे पैसे नव्हते म्हणून त्या पेशंटला दाखल करून घेण्यास इन्कार करण्यात आला आणि हकनाक त्या पेशंटचा त्याच्यामध्ये मृत्यू झाला. ही अत्यंत दुर्दैवी बाब आहे. महाराष्ट्राच्या संस्कृतीला काळीमा फा फासणारी ही गोष्ट आहे आणि त्या संदर्भात आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीनं इथं आज निवेदन दिलेलं आहे. आम्ही त्या गोष्टीचा निषेध करतो आणि त्या संबंधित हॉस्पिटलच्या लो प्रशासनावर का कडक कार्यवाही करण्यात यावी अशी आमची मागणी आहे.
काल पुण्यामध्ये जे दुर्दैवी घटना घडली आणि आमच्या भगिनी सौभाग्यवती तनिषा भिसे यांचा दीनानाथ मंगल मंगेशकर हॉस्पिटलच्या गलथान कारभारामुळे जो बळी गेलेला आहे तो मानवतेला काळीमा फसणारा निश्चितच घडलेला आहे. खरं तर धर्मदाय अंतर्गत येणारे हे हॉस्पिटल आणि पुण्यासारख्या एवढ्या सुसंस्कृत शहरामध्ये याची निर्मिती झाली आणि नाव मोठं लक्षण खोटं अशा पद्धतीचं वर्तन या दवाखान्याच्या माध्यमामधून महाराष्ट्राच्या समोर आलंय. खरं तर मंगेशकर परिवार आणि सुसंस्कृतपणा हा महाराष्ट्राला देशाला दाखवण्याच्या ऐवजी त्यांनी जे काही हलकटपणा दाखवला आणि एका भगिनीचा जो बळी घेतलेला आहे तोही प्रसूतीच्या वेळी. आणि आज महाराष्ट्रामध्ये खरं तर काय चाललंय, आंधळं दळतंय कुत्रं पीठ खातंय अशी अवस्था आहे. ज्या हॉस्पिटलला जागा फक्त एक रुपयाच्या भाडे तत्वावर सरकारनं दिलेली आहे, खरं तर या राज्याचे मुख्यमंत्री आणि आरोग्यमंत्री यांनी तातडीनं या हॉस्पिटलवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि या हॉस्पिटलची जागा वापस घेतली पाहिजे. आणि ज्या पद्धतीनं गोरगरिबाच्या घरावर बुलडोजर चालवायलेत, आज पुणे, ठाणे या ठिकाणी आपण पाहिलो, ज्या बिल्डरच्या माध्यमातून काळा धंदा करून इमारती उभा राहिल्या आणि आता ढासळण्याचं काम चालू आहे. हे या ठिकाणी एवढी मोठी घटना घडली तर या हॉस्पिटलचा परवाना रद्द केला पाहिजे आणि त्याच्यावर बुलडोजर खरं तर देवेंद्र फडणवीसांनी चालवलं पाहिजे. आणि त्याच्यातून त्यांचा सेन्सिटिव्हपणा आणि राज्याचा बुलडोजर मुख्यमंत्री जर त्यांना ही उपाधी लावून घ्यायची असेल तर मंगल मंगेशकर हॉस्पिटल त्यांनी या चोवीस तासामध्ये पाडलं पाहिजे, अशा पद्धतीची आमची पक्षाची मागणी आहे. आज शरदचंद्रजी पवार साहेब या पक्षाच्या माध्यमातून माजी आमदार साठे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही आमच्या भावना उपजिल्हाधिकारी अंबाजोगाई यांना त्या कळवलेल्या आहेत. निश्चितच आमच्या भावना शासन दरबारी कळवून याच्यावर निश्चित त्या आमच्या भगिनीला तिच्या मृत्यूनंतर तरी तिला न्याय मिळेल आणि मंगेशकर हॉस्पिटलवर निश्चित कडक कार्य होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो.